बघा, एका मुलाला एक छेद चार आणि दोन छेद तीन यांची बेरीज करण्यास सांगितले, पण त्याने एक छेद चार व दोन छेद तीन यांच्या गुणाकार व्यस्तांची बेरीज केली तर त्याचे उत्तर काय असेल? प्रश्न तुमच्या लक्षात आला का लेकरांनो? गुणाकार व्यस्त, एका मुलाला एक छेद चार आणि दोन छेद तीन याची बेरीज करायची सांगितली होती. त्या मुलानं काय केलं की एक छेद चार आणि दोन छेद तीन यांच्या गुणाकार व्यस्तांची बेरीज केली. आता एक छेद चारचा लेकरांनो लक्ष द्या, गुणाकार व्यस्त म्हणजे चार छेद एक, दोन छेद तीनचा गुणाकार व्यस्त म्हणजे तीन छेद दोन. या मुलानं काय केलं, गुणाकार व्यस्तांची बेरीज केली, म्हणून एक छेद चारचा गुणाकार व्यस्त चार छेद एक, दोन छेद तीनचा गुणाकार व्यस्त तीन छेद दोन. त्यानं गुणाकार व्यस्ताची बेरीज केली. आता ही बेरीज किती येते? इथं दोन अपूर्णांक, अपूर्णांकाची बेरीज छेद विषम असताना करायची कशी? छेद समान करून या छेदाने या अंशाला गुणा, गुणाकार आठ, या छेदाने या अंशाला गुणा, गुणाकार तीन, छेदस्थानी छेदाछेदाचा गुणाकार म्हणजे बे एक बे. हे कसं आलं लक्षात आलं का तुमच्या? अर्थात दोन गुणिला चार अधिक एक गुणिला तीन भागीला एक गुणिला दोन. लक्षात घ्या. आता अंशातील ही बेरीज अकरा छेदस्थानी दोन हे या प्रश्नाचं काय आहे लेकरांनो? उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं. ओके. गुणाकार व्यस्त संख्या ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर कॉमेंटच्या माध्यमातून न विचारता ह्या माझ्या नंबरवर विचारा, त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.